ज्ञानेश्वरी आणि माऊली ज्ञानोबाराय त्यांच्या मुखातील ओवी. आणि त्या ओवीचा प्रसाद म्हणजे अंतःकरणात झालेला आत्मसाक्षात्कार. आत्मसाक्षात्कार होण्यासाठी आणि जगत भाव संपवण्यासाठी जो प्रयत्न केला जातो, जो अट्टहास होतो, जो बुद्धीचा यत्न असतो, तो आपल्या निधामाकडे आपण जाण्यासाठी असतो. जीवाला स्वतःची ओळख नाही, म्हणून ओळख व्हावी आपली आपल्याला, यासाठी परमार्थ आहे, यासाठी सत्संग आहे, यासाठी अंतरंग आहे, यासाठी मन बेधुंद आहे. भगवंताला मिठी मारण्यासाठी, द्वैताची गाठ सुटण्यासाठी, आत्मारामाला प्रगट करण्यासाठी आणि आत्मसुखात रंगण्यासाठी. देह सुखात नाही, कारण देह सुख देऊ शकत नाही. का का देऊ शकत नाही? देह जड, तो जड आहे ना, सत्ताहीन पदार्थ आहे, त्याला सत्ता नाहीये, त्याचा तुम्ही संबंध केलाय, हा अनर्थ झालाय, हा बंध ठरलाय, द्वैत स्वीकारलाय, देहाला माझं म्हणलंय, ते मन भगवंतापासून दुरावलंय, त्याला बोधात आणलंय. हे माऊलीनं सत्कार्य केलंय, जगाचं कल्याण झालंय, ओवीकडे मन आले, स्वरूपाचं भान झाले, देहाची जाणीव संपली, अध्यात्मविद्या लाभली आम्हाला. अध्यात्मविद्येचा लाभ म्हणतात, लोभ नाही, लाभ, लोभ आणि लाभ जमीन आसमानचा फरक आहे. लोभाचा परित्याग नंतर लाभ.
म्यूट पहा कोणाचं आहे.
परित्याग ज्या क्षणी मन करत तो क्षण भगवंताचं मिलन असतं. काही शब्द सुंदर अमृत असतात, ते जेव्हा बुद्धीला टच होतात तर ते बुद्धीच्या शब्दात जाते, देहात नाही. त्याचा अनुभव घेते, भवात नाही.
वेदांताकडे जाते, जगात नाही. आपल्याला पाहते, देहाला नाही. ती उंच जाते, खाली येत नाही. ती निर्भीड होते, विकारी नाही. ती अनुभवाकडे थांबते, जगात नाही. ती तद्भिन्न होते, भिन्न नाही. ती बुद्धी राम, ती बुद्धी विराम पावती, रामाला भेटते म्हणून. वेदांत हा सखोल भाग आहे. बुद्धीचा उच्चांक पाहिजे, अंतःकरण पावन पाहिजे, वैराग्याची साठा पाहिजे, विवेकाची उत्पत्ती पाहिजे, गुरुची संगती पाहिजे, माऊलीचं प्रेम पाहिजे, ओवीमध्ये मन पाहिजे, अभ्यासात तन पाहिजे आणि अधिकाराचा उच्चांक पाहिजे. तेव्हा परमात्म्याचं मिलन होतं, तोपर्यंत नाही. नाही. आपलं ध्येय भगवंताची प्राप्ती, आपले साधना जीवन मुक्ती, आपलं साध्य परमात्म स्थिती. साध्य पदरात पाडून घ्यायचं, साधना पूर्ण करायची, सत्संग धरायचा आणि मनाला मुक्त करायचं. त्याला जीवन जगलं म्हणायचं, मेलेलं बरं. परमार्थ नाही तर जगायचं कशाला? संत नाही तर, जर संत नाही भेटले कसं होणार? आपल्याला दिशा कोण दाखवणार? आपलं आयुष्य सत्कारणी कसं लागणार? आपल्याला वर्म कसं कळणार? तो धर्म कसा प्रगटणार? देहभाव कधी बंद होणार? संताविना हे कसं घडणार? मोठा प्रश्न आहे जन्माला आलेल्या जीवाचा. मला संत नाही मिळाले, ग्रंथ नाही कळाले, अभिमान नाही जळाला, मला वेदार्थ नाही कळाला, जगण्याला काय अर्थ आहे? निरर्थक जगतो आपण, व्यर्थ देहाला बघतो आपण, विषयामध्ये रंगतो आपण, द्वैताकडे थांबतो आपण, अद्वैताला दूर करतो आपण. ही आपली जीवनचर्या आहे. ही द्वैतात रमायचं, अद्वैताला सारायचं, अहंकारात थांबायचं, मी देह समजायचं, बंधन वाढवायचं, कर्माला धरायचं, नैष्कर्म नाही व्हायचं. हे आपलं जीवन आहे, आपण जगतो असं घाणेरडं, पण काय घाण वाटत नाही जगण्याची, भीती वाटत नाही द्वैताची, आपत्ती होत नाही अज्ञानाची, संपत्ती भोगा वाटते विषयाची, ही स्थिती दारिद्र्याची. आणि जो भोग भोगतो आत्मसुखाचा तो श्रीमंत त्रैलोक्याचा. जो भोग भोगतो तो परमात्म्याचा आत्मतत्वाचा, तो श्रीमंत त्रिभुवनाचा. त्रिभुवन तसा श्रेष्ठ नाही, तसा मुक्त नाही आणि तसा वागता नाही, तो त्रिभुवना श्रेष्ठ आहे. तो ज्ञानी भक्त आहे, तो अमृत पितो, देहभाव टाकतो, स्वतःला जाणतो, जगत भाव फेकतो, अमृतात रमतो, द्वैताला काढतो, अद्वैताला पाहतो, आपल्या सुखात येतो, आत्मरंगात रंगतो. तो महान भक्त असतो, ज्ञानी भक्त.
रामकृष्ण हरिताई.
पदस्पर्शाने पुनीत झाला, तो माऊलीच्या ओवीमध्ये रंगून गेला, त्याने आत्मभाव जागा केला, त्याला परमात्म्याचा स्पर्श झाला, तो देहातून मुक्त झाला. जडाला त्याने व्यावृत्त केलं, आत्मारामाशी मन एक झालं, वेदाचं ज्ञान आत आलं, जीवनमुक्तीचं वाण हातात घेतलं, त्यानं स्वतःला स्वतः पाहिलं, तो भाग्यवान झाला. ज्ञान पाहिजे, संसार करताना बुधाड पाहिजे, मी कोण आहे म्हणताना विचारसागर पाहिजे, आणि नाताकडे गेल्यावर प्रेम पाहिजे. देता बी आलं पाहिजे आणि खाता बी आलं पाहिजे. त्याचं नाव व्यवहार, संसार, नाते. नाते कापायला खूप सोपे आहेत, जोडायला कठीण आहे.
हो मग.
नातं टिकवणं महान हृदय लागतं, पवित्र मन लागतं, संताचा संग लागतो, वेदाचं अंग लागतं, साधूची बुद्धी लागते. तेव्हा आत्मतृप्तीच्या नंतर खऱ्या प्रेमाची ओळख होती. नातं तर <laughs> जगाशी होत, चार लोकांचं नातं तर सहज पेलल्या जात.
एक नातं स्वीकारलं की सगळे नाते सुधारले, पण एकच नातं नाही संताचं, वेदाचं, अनुभवाचं, आत्मस्थितीचं, माऊलीच्या ओवीचं. जर नातं ज्यांना कळालं, पेरलं, ज्यांना झेललं वेदांताला, त्याने संसाराला आनंदामध्ये मिसळलं.
हो ताई. राम.
संसार कुठं उरतो? सगळा तोच दिसतो व्यापक. कुठं तुम्ही? जिथं मी नाही, जिथं तू नाही, तिथं तो केवळ तो, सगळा तो, तो मी, तोच मी. वृत्ती ब्रह्माकार झाली, अविद्या भस्म केली, आवरणाची निवृत्ती झाली, आत्मसुखाची प्राप्ती केली. संतान तिकडं नेलं, देहभावाला फेकून दिलं, आत्मानंदात मन भरलं, स्वतःच भान स्वतःला आलं, मन श्रीरंग श्रीरंग झालं, जगनाथ झालं. इथं घर नातं होईना जग म्हण, घंट्यात असं की घंट्यात तसं, नातं सांभाळता येईना, बाई कसं म्हणा तुला? नातं टिकवता येईना, स्त्री कशी पदवी लावावी तुला? मग कोण तू? नपसाक न स्त्री न पुरुष, ती जात तुला. मग शब्द कडक आहे पण सत्य आहे. म्हटलं तर घ्या, आता तुमचं स्वतःच तर हाहाकार करताच आहेत. समजते भाषा?
हो ताई. अगदी खरं आहे.
प्रेम नाही, स्त्री आणि अटॅचमेंट नाही, स्त्री आणि घराचं सौख्य वाढत नाही, स्त्री आणि नातं टिकत नाही, ती स्त्री नाही, स्त्री ती बोलायले स्त्रीलिंगी ती बुद्धी, पुरुष तो पुरुष, कारण बुद्धी स्त्रीलिंगी आहे, बुद्धीच घाण करते ना, गुडघा घाण करतो, कोण घाण करता नाही, घाणीला साफ करतो.
म्हणून आधी व्यवहार सुधरा, मग परमार्थ सुधरा. सुधरतो, सुधरा नाही. म्हणून किती काळ जगायचं आपल्याला? किती आयुष्य उरलंय? मस्त जगा ना, जगा बिन जगू द्या बी, जगा जगू द्या. कळालं? त्याला विचारलं, तू थंड पाण्याला करतोस, मग त्या पाण्यामुळे तू थंड का करतो, थंड का राहतो, सांग बरं माठा. ते म्हणलं, हो का, माझं रूप पहिलं मातीचं आहे, नंतर माझं रूप मातीचं आहे, म्हणून मी थंड राहतो. कळालं माती, मग मी आकाराला कशाला बोलू, मग थंडच राहतो. आकाराला धरून कशाला अभिमान करू? मी मोडक आहे, माझ्यामुळे पाणी थंड आहे, मी मातीच आहे, आकार मला माहित नाही. मी आत्माच आहे, देह मला माहित नाही.
बापरे माऊली,
आकार व्हायचं, मातीला बघायचं का माठाला बघायचं, ते त्याच्या तरी ठरवायचं. हे माठ आहे आणि याचं रूप माती आहे, याचं अंतिम रूप माती आहे. जाणलं तेव्हा पण हे मातीच आहे आणि ह्याच्यामध्ये तो परमात्मा मोतीच आहे.
खरंय माऊली, परमात्मा त्याच्यामध्ये मोतीच आहे.
ही स्थिती ज्ञानाची आहे. वैराग्य तयार होतं, मन निराकार बनत, आकारातून भिन्न होतं, माऊलीचं ज्ञान हृदयात जातं, आत्मस्थितीचं रूप प्रगट होतं, देहस्थितीचा आकार बंद होतो, वृत्ती निवांत होती, ईश्वराच्या आत राहती, तद्रूप बनती, सचितानंद होती. ही रामाची खरी स्थिती. आधी स्थान त्याला, नंतर स्थान याला. अक्कल असावी सगळ्यांना.
हो माऊली, खरंच आधी भगवंत. खरंय माऊली.
मग उदाहरण तुम्हाला सिंपल दिले की झालं. काल 3 घंटे तिथंच होते, गेले, पाच आले, आज चुकलं काय?
बापरे माऊली.
मकरंद खावा, काट्याला सोडून द्यावं, सुगंधात राहावं, कमळाला बघावं, कमळातल्या लक्ष्मीला बोलवावं, आपण मुक्त बनावं व्हावं. तसं त्या स्त्रीचं माहेर आपलं आपलं गाव आहे. पण एक सांगायचं की जीवन जगताना, प्रारब्ध भोगताना अपराध होणे, कुणाचं मन दुखवणे, कुणाचं प्रेम नातं थांबू नये आणि अज्ञान भोगू नये.
हो माऊली. <laughs> आता आमच्यासाठी बाहेर.
बर म्हणतो भगवंत.
खरे माऊली.
तिळभर सुद्धा टेन्शन नाही म्हणाला. बोला. ते परत्वे ब्रह्म असे, ते आत्मत्वे परिवसे, सशब्द या ऋणादोषे ठाविला ठेविला देव. त्या ओळीत आपण काल बघितला. परत्वे सगळ्याला, जगाच्या पलीकडे ब्रह्म आहे, जगताच्या पलीकडे तीन देहाच्या आत, कारण ते दिसतं. जगाला सोडल्यानंतर ते दिसतं, जगतात असत पण ते दृश्य आणि तो दृश्याचा सारलं त्याच्या पलीकडे तो आहे परत्वे. म्हणून परत्वे ब्रह्मासे म्हणजे जगाच्या पलीकडे. ते आत्मत्वे पर्यवसे. तुला मी सांगितलंय ते त्या ब्रह्मस्वरूपाचं जे एक रूप आत्मरूप आहे, ते तुझं जीवाचं रूप आहे, ते ते त्याचा संबंध कर, ते संबंध बंद कर. हे परिस्थिती मी तुला सांगितलंय, वर्णन केलंय गीतेच्या द्वारे 17 अध्यायाच्या प्रत्येक ओवीतून. 7000 वेळातून माऊलीने त्या भगवंताचंच वर्णन केलंय. आज 2000 फक्त वेळ राहिले आपल्या, 7000 ओलांडल्या आणि भगवंताकडे त्याला जायचे.
हो.
बुद्धी ती भेटायला बुद्धी भगवंताकडे तगमग होतीये, तिला ते आनंद भोगायचा आहे बुद्धीला, म्हणून ती कासाईस व्हायली आहे. जेव्हा ती त्या भगवंताला स्पर्श करती, मिठी मारती, ती खरी ज्ञानाची रीती, ती खरी परमशांती. पण न जाणू काय या परमार्थाला या कलियुगात झाकून टाकले सगळ्यांना. वेदांताची परिभाषा सांगत नाहीत आणि पैसा हे टार्गेट सोडत नाहीत. त्यांना आम्ही संत म्हणत नाही. तुम्हाला काय म्हणायचे म्हणा. तुकोबा, एकनाथ महाराज, जनाबाई, मुक्ताबाई, नामदेव म्हणजे महान होऊन गेले, तर त्यांना पैशाला टार्गेट केलं नाही, परमार्थ मार्केट झाला नाही आणि त्यांना हा त्यांच्या चित्तात राहिली नाही.
कधीच नाही माऊली.
वाणीमध्ये वेद आणला, त्यांचं हृदय राम बनलं आणि त्यांच्या एका एका अक्षरातून जगाचं कल्याण झालं.
खरंय माऊली. एक एक
आणि जन नदीसे दृष्टी मी माझी हरपलो, नाही जेथेच्या तेथे धर्म जागो सदैवांचा, जो पर उपकारी आंधळ्या दृष्टी देतो, त्याचे नाव मी उच्चारी. साधू संत माय बाप तेही केले कृपादान, पंढरी यात्रे नेले, आळंदी यात्रे नेले, घडले इंद्रायणी स्नान. मार्गदर्शन करणारे ते त्यांचेच नाव आहे, त्यांचंच कार्य आहे. हे उभं ढक्कन आहे आमचं. टरफल शेंगदाणे, तर टरफल शेंगदाणे गुरु मधले हे टरफल, हे फोडायचं, ह्याला बाहेर काढायचं, हे फोडायचं, त्या आत्मस्वरूपाला भोगायचं, शेंगदाण्याला बघायचं, पण टरफल फोडायचं, अज्ञान फोडायचं. शेंगदाणा फोडतो, बायकाला शेंगा माहिती आहेत, माहिती का बायकाला?
नाही भोगत. ही नजरच
टरफल देहाचा, अविद्येचा, मोहाचा, विकाराचा, वृत्तीचा, त्याला बाजूला सारायचा आणि आत रमायचं, ब्रह्मज्ञान भोगायचं, आत्मारामाला भेटायचं, मी कोण हे समजून घ्यायचं, देभान टाकायचं, आत्माराम बनायचं, आत्मसुख घ्यायचं, जीवन मुक्त व्हायचं.
कष्टात.
मनाला काय अवगत केलं ओवीतलं? मन जाग झालं का? त्या ओवीपाशी गेलं का? त्या मनानं देहाला सोडलं का? त्याला सोडता आलं का त्या देहाला? ओवीचं रूप पाहता आलं का? ओवीचा बोध पिता आला का? आपण आपल्यामध्ये राहता आलं का आपल्याला? आपण आपल्यात राहणे, जीवनमुक्त होणे, देहाकडे येणे, बंधन कायम ठेवणे. कार तत्कारी कर्मे केले जे ब्रह्मशरीरी, ते प्रशस्तादि बोलवरी वाखाणिले. कर्म केले जे ब्रह्मशरीरी, जेव्हा जगत उत्पन्न व्हायच्या पूर्वी ब्रह्मदेवानं सोहमचा जप करून, महावाक्याचे चिंतन करून, बलाढ्य शब्दाचा आधार धरून ब्राह्मण तयार केले. पहिल्यांदा यज्ञ, ब्राह्मण आणि वेद हे तीन उत्पन्न केले. मग त्या ब्राह्मण देहाच्या शरीरात केलेला कर्म, ब्रह्म कर्म केले जे ब्रह्म शरीरी, ओंकार तत्कारी, ओंकाराचा उच्चारून ब्रह्म तत्सत्स्वरून ते कर्म ब्राह्मण देहात त्या ब्राह्मण लोकांना करून काय होतं ते प्रशस्त बोलवरी वाखानिले. तुला आतापर्यंत त्या ब्राह्मण लोकांना ओंकार ओम तत्सतचा संकल्प करून ओंकाराचा ध्वनी लावून जे कर्म त्या देहातून केलं त्याचं तुला वर्णन मी सांगितलं. आता तुला पुढे न्यायचंय, तुला पुढचं बोलायचंय, भगवंताचं मनोगत अर्जुनाला द्यायचंय आणि अर्जुन भगवंताला एकत्र आणायचंय, त्याला ज्ञानेश्वरी म्हणायचंय. मी तत्शब्दाचा अर्थ, ओंकाराचा अर्थ, हरि ओम तत्सत हे कर्माच्या आधी आणि मध्ये आणि नंतर उच्चार करून केलेलं कर्म सात्विक होतं आणि ते कर्म मला तुला माझ्याकडे नेतं. आणि ज्याला उच्चार नाही, मंत्र नाही, ते कर्म माझ्याकडे येत नाही. मग ते स्वर्ग नरक वगैरे काय भोगायचं ते भोगत बसा, आम्हाला सांगू नका. चला, प्रशस्त कर्मी शब्दाविनियोगी आहे. जे कर्म प्रशस्त आहे त्या कर्माच्या अगोदर हे तीन शब्दाचा उच्चार आहे. सशब्दा विनियोगी जे तत्सत ओम तत्सतचा विनियोग केलास का करावं लागतं, हे ब्राह्मणाला माहित असतं. सशब्दा विनियोग आहे, विनियोग करावा लागतो. तोच ऐका होय तैसा सांग. मग काय म्हणले भगवंत, तो हरि ओम तत्सदाचा उच्चार कर्माच्या अगोदर कसा लावला जातो, त्यानंतर ते कर्माचा परिणाम कसा होतो हे तुला मी आता सांगतो. तैसा सांग, कळाला? सांगतो. कर्माच्या अगोदर हरिओम तत्सतचा विनियोग करून शेवटी ते उच्चार करून त्या कर्मात मन बाहेर कसं येते, ते कर्म प्रशस्त कर्म कसं होतं आणि त्या कर्मातून मन नैष्कर्म कसं होतं, तुला माझी प्राप्ती कशी होती, वेदाची संपत्ती कशी आत येते आणि अविद्याची शक्तीची कशी नष्ट होती आणि माझी प्राप्ती तुला सहज भोगता येते. म्हणून हे प्रशस्त कर्माची सांगतो तुला रीती. भावे साधु भावे च तदित्तत् प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा, प्रशस्ते कर्मणि तथा सशब्दस्त पार्थ युज्यते. अर्जुना, सद्भावे साधुभावे च सदित्तेत प्रयुज्यते. सत्स्वरूप जे माझ्या अविनाश पदाला सत नाव आले अर्जुना, म्हणून तद्भावे साधुभावे च, साधूचा भाव हे भाव नसतो, सद्भावे सद्भावानं व्यवहारात ते त्यांची बुद्धी जिवंत असते, देहभावानं बंद असते. सद्भावे साधुभावे च
काय शब्द आहेत माऊली, खरंच सद्भाव.
अर्जुना, संताचा आणि त्या जीवाचा काय डिफरन्स सांगू? त्यांचा सद्भाव असतो आणि देव आमचा देहभाव असतो. मग देहभावातून सद्भावाकडे जाण्यासाठी माऊलीचा उपयोग असतो, ओवीचा. जेव्हा माऊलीची ओवी देहामध्ये पर्यंत पोहोचते आणि तेव्हा देहस्थिती संपत्ती आणि त्या अविनाशी पदाची प्राप्ती होती, विनाशी देहाची निवृत्ती होती आणि वृत्ती समाप्त होती आणि त्या ईश्वराचं अवलोकन करता येतं आणि त्या ईश्वरामध्ये मन रममाण होतं. व्यवहार झाल्यानंतर व्यवहाराचं भान नसतं, अविनाशी पद जात नसतं, विनाशी पद येत राहत नसतं. सद्भावे साधुभावेच, साधूचा भाव सद्भाव आहे अर्जुना. काय प्रेरणा स्थिती ओवीची बघ ना श्लोक.
हो माऊली, किती छान सांगितलं खरंच.
जे संत बनलेत ना, जे अनंताला भेटलेत ना, जे अज्ञानाचा अंत केलाय ना, ते भगवंत झालेत ना, ते माझ्या आत राहिलेत ना, त्यांचा सद्भाव आहे आणि तुझा देहभाव आहे, म्हणून तुला रडणं आणि त्यांना आनंद आहे. नाही गीतेचा रस त्यांना पेलाच नाही, अध्यात्माचा लाभ झालाच नाही आणि शब्द त्यांना कळालाच नाही, म्हणून त्या फक्त शब्दात बहिरंगात.
अगदी बहिरंगच आहे माऊली खरंच.
तिथं आपल्या मुक्ती मिळते, मनाला मी कोण कळतं, अज्ञान तिथं भस्म होतं, ब्रह्मज्ञान तिथं आत राहतं, भगवंताची ओळख होती, ती आनंदाची स्थिती, ती खरी जीवनमुक्ती, तिला म्हणतात गीतेची प्राप्ती. भावे साधु भावे च सदित्येत प्रयुज्यते. ते कसे असतात तुला सांगतो. प्रशस्ते कर्मणी तथा सशब्द पार्थ युज्यते. अर्जुना, त्यांना केलेलं कर्म पण शुद्ध पवित्र प्रशस्त कर्म होतं, त्यांनी ह्या भावात आले, ते अविनाशी पदावर गेले, विनाशी देहाला त्यांना सोडलं, ब्रह्मपद त्यांना जोडलं, त्यांचा भाव सद्भाव झाला, त्यांचा असताचा भाव संपला, हे जगत असत आहे त्यांना सोडलं आणि सद्भाव त्यांना प्रगट केला, तो साधू झाला. त्यांचं कर्म त्यांना केलेलं प्रशस्तच होतं आणि ते प्रशस्त कर्माच्या ठिकाणी त्यांचा वर्तन असतं बुद्धीचं, जाती बुद्धी तिथं. ऐका, तदित्ते प्रयुज्यते, तदित्तेत्त तत्स्वरूपाच्या ठिकाणी बुद्धीचा त्यांचा स्पर्श असतो आणि त्या स्पर्शातून कर्म असतं आणि कर्म पण त्यांचं केलेलं प्रशस्त होतं, म्हणून प्रशस्ते कर्मणी तथा सशब्द पार्थ युज्यते. अर्जुना, म्हणून यज्ञ, दान, तप या कर्माच्या अगोदर ते शब्दाचा विनियोग करतात, ते कर्म प्रशस्त होतं. त्यांना मला जाणलेलं असतं, त्यांना कर्माला टाकलेलं असतं, कर्माचा अभाव असतो. मंगलकालाच्या ठिकाणी ते प्रवृत्त होतात, त्याने केलेलं कर्म प्रशस्त असतं आणि कर्माच्या अगोदर सत ओम हरिओम तत्सतचा विनियोग असतो, असा त्यांचा भाव असतो. असा श्लोकाचा भावार्थ भगवंतानं माऊली ज्ञानोबारायानं जगाला दिला, कृष्ण परमात्म्यानं अर्जुनाला दिला आणि तोच अनुभव गुरुजीनं माझ्या साधकाला दिला. श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, गुरु रघुनाथ महाराज की जय.